नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातला Akash Varne. तर मंडळी, आम्ही आज ना घरात लादी पाव केलेलो, ते पण एअर फ्रायरमध्ये. आणि काय काय साहित्य वापरलं आणि काय काय म्हणजे काय काय टाकले ते आता तुमका बघा. पण मेन गोष्ट एक लक्षात ठेवा की त्यामध्ये ना तुम्ही ईस्टचा प्रमाण ना बरोबर टाका. म्हणजे जर जास्त असलं तर झालं, म्हणजे दोन असला ना तर त्याच्यात अडीच टाकला तरी चालतं, पण कमी टाकू नका. आमचे जरा पाव ना कमी फुलले, कारण की आम्ही जरासं ईस्ट कमी टाकलं, पण तुम्ही तसा करू नका. आता बघा तुम्ही काय कसा कसा केलंय. मंडळी, आम्ही एक कप गरम दूध घेतलं, गरम म्हणजे कोमट दूध. त्यामध्ये आम्ही दोन चमचे साखर टाकतलो. दोन चमचे साखर आणि दोन चमचे ईस्ट टाकूचा. दोन चमचे ईस्ट आणि या मिक्स करून तसाच ठेवायचा. चांगला मिक्स करायचा. जर आपले ईस्टचे खड्डे असतील ना तर ते एकदम बारीक होय. मिक्स झाल्यावर तर त्याच्यावर ना झाकून ठेवायचा दहा मिनिटं. म्हणजे आम्ही तर मिश्रण आता झाकून ठेवलं. आता ह्याच पेल्यान आम्ही तीन कप मैदे घेतलो, मैदो घेतलो. हे बघा, आम्ही तीन कप मैदो घेतलेलो, तो आम्ही चाळून घेतलो. तुम्ही पण कसलो पण खयसून आणलात तरी चाळून घ्यावा. आता तोच एका चमच्यान मीठ घालायचा, त्याच्यात एक चमचा मीठ घालायचो. आता मिक्स करून ठेवायचा. करून घेतलं, त्या पूर्ण ईस्ट वगैरे टाकून घेतलेला. आता ता आता आम्ही मैद्यात टाकतलो, मीठ आणि मैदो टाकलेलो त्यात टाकतलो त्या मिश्रणात. आता ह्या सगळा मिक्स करून घ्यायचा. थोडासा एकदम, हा जास्त नाही टाकायचा. गरम पाणी टाकायचा, गरम म्हणजे कोमट पाणी. एकदम असं मऊ पीठ करून घ्यायचा. पिठाचो गोळ तोच पिठाचो गोळ करून ठेवायचो. म्हणजे थोडा आम्ही बटर घेतलो, अमूल बटर, त्यात टाकायचा. जरासा घट हा म्हणून तर.
आता ह्या पाच मिनिटं आम्ही तसाच ठेवतलो, पाच मिनिटानंतर परत मळायचा चांगला. तर मंडळी आम्ही पाच मिनिटानंतर उघडून बघलेलो, मग नंतर आम्ही मळलो आणि परत ठेवलो. आता ह्यो तासाभरान सव्वा तासान आम्ही उघडलो असं झालेला. आई या ह्या कर, हे बघा किती फुललो हा बघा, सगळं मस्त झालेलो हा. आता ह्यो जरासो परत मळायचो आणि त्याचे आपल्या होय तेवढे छोटे छोटे गोळे करून पाव जेवढे बारीक होय तेवढे आपण ह्या करायचे. आणि मंडळी हा आता आपण पिठाचे छोटे छोटे गोळे करतलो. आणि हे बघा हे असे केले तसे ते तुमका दाखवतोय. हे असे तीन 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 असे नऊ करतलो, ते तुमका दाखवते थांबा. हे बघा असा पीठ घ्यायचा आपल्या हव्या तेवढा, असं असं फिरवून असे परफेक्ट गोळो करा, जेणेकरून दिसाको बरो आणि मस्त फुलतलो. हे बघा खालून वगैरे असे प्रेस करा, परत झालं तरी फिरवा, हात असो असो असं हे प्रेस करा. हे बघा असे, हे बघा मी हे बघा करत राहिलोय असे गोळे. हे असे त्यांका जागा बनवा, नऊ गोळे पुरतील अशी जागा बनवा. परत एक दाखवते तुमका कसं करतो. एवढा घेतलात की हे बघा असं गोळ करा, परत ह्याच्यात ठेवा. हे आपले तयार झाले गोळे आहेत ना, त्याच्यावर ह्यो आपण आता कापड ठेवूया. मग त्यांका जरा वेळ आराम आराम मिळत म्हणजे ते जरा फुलाक मोकळे होतले. म्हणजे हे असेच वीस एक मिनटं ठेवायचे, नाही तर पंधरा एक मिनटं ठेवून द्यायचे, मग ते आपल्या फुलले काय समजतले. थोड्या वेळाने बघूया. म्हणजे आता आपण ह्या उघडूया. हे बघा मस्त सेट झाले आहेत, फुलले आहेत पाव. आता ह्याच्यावर थोडासा आपण दूध लावूया ब्रशान. वरून आपलो कलर दिसता बघा काळसर असो ब्राउनिश, तो दूध लावतात ते. कोण कोण अंडा पण लावतात, ते नॉनव्हेज, हे व्हेज पूर्ण. तर म्हणजे ह्या बघा एअर फ्रायरमध्ये आपण ठेवूयात. एअर फ्रायर आमचं चालू झालो बारा मिनिटासाठी एकशे ऐंशी डिग्रीवर. बघूया आता थोड्या वेळात. हे आता आपलो टायमर संपलेलो हा. आता बघूया आपण पाव कसे झाले आहेत ते उघडून. वा मस्त पाव झालेले आहेत, तुमका दाखवते काढून. कलर पण मस्त येईल. म्हणजे आता या झालेल्या पावावर गरम गरम म्हणजे गरम गरम असेपर्यंत त्याच्यावर बटर लावूया ब्रशने.
मस्त दिसत. बस, आता हे बाहेर काढते. आता हे काढायचे कसे प्रश्न पडलो. आता एक आयडिया करतोय, हे मध्ये धरतोय. I I I बाजलो हात. वा, मस्त पाव झाले आता खरंच. हात हात लावतोय ना ते मऊ मऊ लागतं. हे बघा. तर मंडळी, हे बघा, असे आमचे पाव तयार झालेले असत. हे बघा किती सॉफ्ट, पहिल्यांदाच केलंय मी आणि मस्त झालेले आहेत. तुम्ही पण असेच घरात Homemade पाव करा, हे चांगले. बघा, फक्त आमचा आकार लहान झालो, बाकी पाव मस्त झाले. आता चला खाऊची तयारी करते. ह्याच्या पुढची काय रेसिपी असतात ती दाखवतोय. चला बाय बाय, टाटा.